नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर येथील श्री संत सेना महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विविध कार्यक्रम संपन्न. श्री संत सेना महाराज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जयसिंगपूर येथे स्वामीनिष्ठ नरवीर श्री शिवा काशीद यांच्या 364व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त प्रतिमा पूजन करून समस्त नाभिक समाजाकडून अभिवादन करण्यात आलं. यावेळी श्री महादेव संकपाळ, श्री संतोष काशीद, श्री आनंद क्षीरसागर, श्री विलास मर्दाने, श्री राहुल काशीद, पोपट साळुंखे, राहुल संकपाळ, प्रफुल्ल जाधव, विलास माने, मारुती संकपाळ, राहुल वन्ने, विनायक माने, अनिल गवळी, उदय गंगधर, श्रीमती सुधा काशीद इत्यादी उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.